अतिधोकादायक इमारतीवरती महापालिकेनं कारवाई केली. पावसाळ्यामध्ये जीर्ण इमारती कोसळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे ही कारवाई झाली आहे. कारवाई Bhiwandi महानगरपालिकेनं केली आहे. मान्सूनपूर्व धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींवरती कारवाईचं सत्र सध्या भिवंडीमध्ये सुरू आहे. मान्सूनपूर्व धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींवरती कारवाई करण्याचे आदेश मनपा आयुक्त यांनी दिलेले आहेत. धोकादायक अतिधोकादायक इमारती ह्या कमकुवत झालेल्या असतात आणि त्यामुळे कारवाईला वेग आलेला आहे. अनिल गजरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, भिवंडीमध्ये अतिधोकादायक इमारतींवरती सध्या महापालिका कारवाई करतीये, सविस्तर.
नक्कीच तेजस, मान्सून पूर्व अति धोकादायक इमारत पावसात कोसळण्याची मोठ्या प्रमाणात संभावना असते. याच अनुषंगाने महापालिका आयुक्त अनमोल सागर यांनी पूर्ण Bhiwandi महानगरपालिकेच्या अति धोकादायक इमारत आहेत त्यांना निष्क्रिय करण्यात, खाली करण्याचे आदेश दिलेले होते. आपण हे जे चित्र पाहिलेलं आहे, हे प्रभाग समिती पाचच्या अंतर्गत मंडई बाजारपेठ परिसरात भर वस्तीत ही इमारत धोकादायक होती. याला काल महानगरपालिकेचे बीट अधिकारी बाळाराम जाधव असतील यांनी ही धोकादायक इमारत काल पाडण्यात पाडण्यात आलेली आहे. मला त्यांना.
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.